नमस्कार, मी ऋषी खरात. शेतकरी बंधूंनो, मुख्यमंत्री सौर कृषि पंप योजनेअंतर्गत जर तुम्ही अर्ज केला असेल तर तुम्हाला आता अशा प्रकारचा एक मेसेज आला असेल. मुख्यमंत्री सौर कृषि पंप योजनेअंतर्गत तुमची प्राथमिक नोंदणी या ठिकाणी झालेली आहे, तुमचा अर्जाचा क्रमांक दाखवला जाईल. मग तुम्ही तीन एच पीची मोटर टाकली की पाच एच पी की साडेसात एच पी, त्यानुसार खाली तुम्हाला पेमेंट दाखवलं जाईल आणि पुढील प्रोसेससाठी पेमेंट करा अशा प्रकारचा मेसेज आला आहे. आता शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न आला आहे की पेमेंट आता करावं की आता पेमेंट केल्यानंतर किती दिवसामध्ये तुमचं सोलार या ठिकाणी फिट केलं जाईल किंवा तुमच्या विहिरीवरती बसवून दिलं जाईल, याची ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो. जर तुम्हाला काही विचारायचं असलं तर व्हिडिओला कमेंट करा किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामचा ग्रुप दिला आहे, त्यावरती तुम्ही अजूनही जॉईन झाला नसाल तर त्यावरती जॉईन व्हा. त्यावरती डायरेक्टली तुम्ही आमच्याशी बोलू शकता किंवा तुमचे प्रश्न आम्हाला विचारू शकता. नक्कीच आमची टीम तुम्हाला त्वरित प्रतिसाद देईल. चला तर या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात. शेतकरी बंधूंनो, प्रधानमंत्री कुसुम योजना असेल किंवा मागेल त्याला सौर कृषि पंप योजना असेल, या योजनेचं उद्दिष्ट म्हणजे शेतकऱ्यांना दिवसा शाश्वत विजेचा स्रोत उपलब्ध व्हावा अशा प्रकारचे शासनाचं या ठिकाणी उद्दिष्ट ठेवण्यात आलेले. आता ज्यांनी कुसुम योजनेअंतर्गत अर्ज केलेले ते शेतकऱ्यांना, काही शेतकऱ्यांना या ठिकाणी सोलार या ठिकाणी दिलेले, काही शेतकऱ्याचे अर्ज अजूनही पेंडिंगमध्ये आहेत, काही शेतकऱ्यांनी पैसे भरलेले आहेत पण त्यांना या ठिकाणी अजूनही सोलार दिलेले नाही. ते शेतकऱ्यांना लवकरच या ठिकाणी सोलार दिलं जाईल. जसा पुरवठा येईल किंवा जसा तुमचा यादीमध्ये अनुक्रमांक येईल त्यानुसार ते शेतकऱ्यांना सुद्धा दिले जाईल. आता काही शेतकऱ्यांनी काय केलंय, मुख्यमंत्री सौर कृषि पंप योजनेअंतर्गत अर्ज केलाय, त्यांना आता या ठिकाणी अशा प्रकारचा एक मेसेज आला, मुख्यमंत्री सौर कृषि पंप योजनेअंतर्गत तुमचा अर्ज या ठिकाणी प्राथमिक नोंदणी झाली आणि पुढील नोंदणीसाठी या ठिकाणी प्रलंबित आहे, पैसे भरणा अशा प्रकारचा हा मेसेज आहे. त्या शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, तुमचं पोर्टलमध्ये लॉग इन करायचं आहे, तुम्हाला जी रक्कम दाखवली जाईल मग तीन एच पी की पाच एच पी की साडेसात एच पी त्यानुसार तुमचं पेमेंट राहील. ते पेमेंट ऑनलाईन पद्धतीने तुम्ही करू शकता, माही सेवा केंद्रामध्ये करू शकता किंवा स्वतःसुद्धा करू शकता. ते पेमेंट करायचं आहे आणि पेमेंट केल्यानंतर जसं तुमचा अर्जाचा क्रमांक येईल त्यानुसार तुम्हाला या ठिकाणी सोलार दिलं जाईल. आता शेतकरी बंधूंनो, तुमच्या मनामध्ये एक प्रश्न आहे की पेमेंट केल्यानंतर तुम्हाला किती वेळामध्ये हे सोलार तुमच्या विहिरीवरती फिट केलं जाईल. शेतकरी बंधूंनो, अजूनही पहिलेच अर्ज पेंडिंगमध्ये आहेत, मग कोणते कुसुम योजनेअंतर्गत जे अर्ज दिलेले ते अजून पेंडिंगमध्ये जे मेडाकडे या ठिकाणी ट्रान्सफर करण्यात आले. आता ज्यावेळेस त्यांचं या ठिकाणी प्राथमिक नोंदणी झालेली आहे, आता जे पेमेंट करतील त्यांची पुढील पैसे भरल्यानंतर पुढील प्रोसेसमध्ये त्यांचे फॉर्म जातील. ज्यावेळेस पी एम कुसुम योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी पैसे भरलेले त्यांचे अर्ज या ठिकाणी मंजूर होऊन त्यांना आता सोलार भेटेल. त्यानंतरच्या टप्प्यानंतर हे जे मुख्यमंत्री सौर कृषि पंप योजनेअंतर्गत जर तुम्ही अर्ज केला आणि पेमेंट भरलं त्यानंतर तुमचा आता अर्जाचा नंबर येईल आणि नंतर तुम्हाला या ठिकाणी सोलार मिळेल. म्हणजे काय, जे शेतकरी लवकर पेमेंट करतील त्यांना या ठिकाणी लवकर देण्याचा प्रयत्न शासनामार्फत केला जातो. पण अगोदरही तुमच्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी पेमेंट केलेले, म्हणजे तुमचा नंबर येण्या अगोदर भरपूर अशा शेतकऱ्यांनी पेमेंट केले, त्यांचं यादीनुसार नाव येईल, अनुक्रमांक येईल, त्यांना सोलार मिळेल. जसं तुमचं नाव येईल तसं तुम्हाला सुद्धा सोलार या ठिकाणी दिलं जाईल. तुमच्या विहिरीचा सर्वे केला जाईल, सर्वे केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला हे सोलार दिलं जातं. अशा प्रकारची प्रोसेस राहील. अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ. जय हिंद.